नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राला काय लायकीचं सरकार मिळालेलं आहे हे आपण पाहतोच आहे. रोजच्या रोज काही ना काही वादग्रस्त वक्तव्य येत आहेत, काही नेते वाह्यात वर्तन करतायत आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं सुद्धा निघत आहेत. मंत्रिमंडळातील जे वादग्रस्त वक्तव्य करणारे मंत्री आहेत, आमदार आहेत, नेते आहेत, त्यांना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काल समज दिली की यापुढे हे खपवून घेणार नाही, गय केली जाणार नाही, कडक शिक्षा केली जाईल, कारवाई केली जाईल वगैरे वगैरे. काही दिवस झाले की आपल्याला समजेल की प्रत्यक्ष काय होतं. माणिकराव कोकाटे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं, कर्जबाजारी शेतकऱ्याची एक प्रकारे थट्टा केली आणि सांगितलं की तुला कर्ज कशाला पाहिजे, तुम्ही परत लग्न साखरपुडा याच्यावरतीच उधळमाधळ करतात. ज्यांचं आयुष्य पूर्णपणे पणाला लागलेलं आहे, प्रचंड नुकसान झालं. तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी अक्षरशः हताश झाले होते, डोक्याला हात लावून बसले होते. काही जण अशी बडबड करत होते. बडबड याला म्हणतात, बडबड काय म्हणायचं काय म्हणायचं की अतिशय त्या अरुण्य रुदन होतं त्यांचं, म्हणजे आक्रोश होता त्यांचा, काय करावं त्यांना समजत नव्हतं. माणूस असा वेडापिसा झाला, आता काय करावं हे त्याला सुचेल असं झालं की काहीतरी तो बोलतो. तशा प्रकारचं काही शेतकऱ्यांचं हे बोलणं ऐकून कोणाच्याही काळजात कालवा कालव होत होती. अशा शेतकऱ्यांची थट्टा करणं, त्यांना एक प्रकारे शिव्या देणं, नावं ठेवणं, हे जो माणूस करतोय माणिकराव कोकाटे, जे कृषी मंत्री ज्यांनी मदतीला धावून जायला पाहिजे, त्या माणसाने रमीचा डाव मांडला विधानसभेमध्ये आणि रमी खेळत बसले. आधी म्हणाले की मी ते स्किप करत होतो ती जाहिरात, किंवा पुढे जात होतो आणि हे केवळ काही सेकंदांपुरतं आहे. पण रोहित पवार आमदार त्यांनी स्पष्ट केलं की विधिमंडळ समितीलाच निष्कर्ष असा आहे की 15-20 मिनटं ते खेळत होते रमी. शेतकऱ्यांची अशी भयानक स्थिती असताना त्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी विधिमंडळामध्ये तुम्ही रमी खेळता याची खरं म्हणजे शरम वाटायला पाहिजे. पण कुठलीही कारवाई अजितदादांनी केली नाही. उपमुख्यमंत्री अजितदादांच्या पक्षाचे ते त्यांनी केली नाही. त्यांनी छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष ज्यांच्यावरती हल्ला झाला त्यांना आश्वासन दिलं होतं की मी या मंगळवारपर्यंत कारवाई करीन. मंगळवारी तर काहीच केलं नाही. बुधवारी आज म्हणजे असा आपल्याला कळलं निर्णय की काहीच होणार नाही, समज दिलेली फक्त. म्हणजे माणिकराव कोकाटे यांना जीवदान मिळालं. एक प्रकारे शेतकरी विरोधी वक्तव्य करणारे, कृती करणारे असे कोकाटे अत्यंत मस्तवाल अशा प्रकारचा हा नेता आहे. त्याच्या अगोदरचे कृषीमंत्री धनंजय मुंडे होते. त्यांच्यावरती कृषी साधनांपासून कृषी खात्यामधल्या अनेक कथित गैरव्यवहारांबद्दल आरोप होते. एका आरोपातून त्यांची सुटका झाली, पण sureshdhas भाजपचेच ज्येष्ठ नेते, त्यांनी सांगितले की मी आता ज्या क्लीन चिटच्या प्रकरणात ते कोर्टातही जाणार आहेत आणि त्यांनी कृषी सचिवांना पत्र दिलं आहे की एक नाही अनेक प्रकरणं आहेत की ज्याच्यामध्ये धनंजय मुंडेंच्यावरती आरोप आहेत, अनेक घोटाळे झालेले आहेत, तिथे करोडो रुपयांचे घोटाळे झालेले, एक प्रकारे शेतकऱ्यांचेच पैसे धुवून काढण्यात आलेले, त्यांना धनंजय मुंडे जबाबदार आहेत आणि त्यांना क्लीन चिट देण्याची घाई अजितदादांना झालेली आहे. मग त्याच्या अगोदरचे कृषी मंत्री abdulsattar होते. ते abdulsattar यांनी सुद्धा शेतकऱ्यांशी कशा प्रकारचं वर्तन केलं, शेतकऱ्यांना किती मदत केली हे माहिती आहे आपल्याला. त्यांनी अनेकदा अपशब्द उच्चारले, अधिकाऱ्यांशी गैरवर्तणूक करणं, दादागिरी करणं हे abdulsattar यांचं काम होतं. महाराष्ट्राची यावर अशी वेळ यावी शेतकऱ्यांवरती की अशा प्रकारचे कृषीमंत्री तुम्हाला मिळावेत, हे सगळं भयंकर आहे, संतापजनक आहे. पण आज मला बोलायचं आहे ते शक्तिपीठ महामार्गाबद्दल. जो शक्तिपीठ महामार्ग हा 86,000 कोटी रुपये खर्च करून करायचा आहे, तो कशासाठी करताय तुम्ही, याची गरज काय आहे, असा रोखठोक सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख आणि संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यांसाठी झोकून देणारे राजू शेट्टी यांनी विचारले. राजू शेट्टी यांच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचा शत्रू देखील शंका घेणार नाही. इतके प्रामाणिक, शेतकऱ्यांसाठी लाठ्या खाणे, शेतकऱ्यांसाठी उपोषण करणं, शेतकऱ्यांसाठी मोर्चे काढणं, लाँग मार्च काढणं, उन्हातान्हात शेतकऱ्यांसाठी म्हणून यात्रा काढणं, सभा घेणं, मोर्चे, निदर्शनं, सर्व प्रकारचे जे काम आहेत हे राजू शेट्टींनी केले. राजू शेट्टींची तळमळ, त्यांचा निर्भयपणा आणि पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी जीवन वाहून टाकणं, त्यांच्यासारखे नेते फार कमी आहे. आणि अशा नेत्यावर शक्तिपीठाला विरोध ते करतायत म्हणून, रास्तपणे विरोध करतायत म्हणून त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र हे एकनाथ शिंदेचेच नियोजन मंडळाचे अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. त्यांनी म्हटलं की यांच्या राजू शेट्टींच्याकडे, ते म्हणाले की 500 एकर जमीन आहे त्यांच्याकडे. तर 500 एकर जमीन राजू शेट्टींकडे आहे, हा शोध त्यांनी कसा काय लावला? राजू शेट्टी लोकवर्गणीतून आतापर्यंत आमदार खासदार झाले. त्यांची आंदोलनं, त्यांची संघटना सगळं लोकांच्या याच्यावरती चालतात. त्यांच्याकडे गाडी आहे ती सुद्धा मला वाटतं लोकवर्गणीतून, शेतकऱ्यांनी प्रेमातनं दिलेली असेल लोकवर्गणीतून. त्यांचं काहीही स्वतःचं नाही आहे. आणि अशा माणसाला तुम्ही बदनाम करता, काही वाटायला पाहिजे किमान जनाची तरी नाही तरी मनाची लाज. पण त्यांनी तो आरोप केला आणि आरोप केल्यानंतर मग राजू शेट्टींनी त्यांना आव्हान दिलं की 26 जुलैला बिंदू चौकात कोल्हापूरच्या मी येतोय आणि तुम्ही ती सगळी कागदपत्र घेऊन या. आणि त्यांनी सांगितलं की अनेक शेतकरी आले त्याप्रमाणे आणि आव्हान दिलं, पण राजेश क्षीरसागर फिरकले नाही. शेट्टी म्हणाले की 500 एकर जमिनीचे पुरावे द्या आणि जे पुरावे दिले तर सगळ्या <laughs> जमिनीचं बक्षीसपत्र मी क्षीरसागर यांच्या नावावरती करून देतो. आता जर हे आरोप खरा असता तर यायला पाहिजे होतं क्षीरसागर यांनी, पण ते आले नाहीत. मग घोषणाबाजी केली राजू शेट्टींच्या बरोबरच्या सगळ्या शेतकऱ्यांनी, समर्थकांनी. आणि त्यावेळी मग अशी मागणी झाली की 2009ला जे क्षीरसागर पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून त्यांनी जी काही कमाई केली ती आता अंबाबाईला द्यावी, मंदिराला दान करावी त्यांनी. कारण राजेश क्षीरसागर हे मनाने तर श्रीमंत असावेत, माहिती आहे मला, त्यांचे समर्थक म्हटलं मनाने श्रीमंत आहेत, पण खिशाचे श्रीमंत सुद्धा आहेत ते. 2009 नंतर त्यांची संपत्ती कसकशी वाढत गेली, दुप्पट तिप्पट तिप्पट अशी वाढत गेली, हे त्यांच्याच संपत्तीच्या त्यांच्याच ते प्रतिज्ञापत्र द्यायला लागतं तिथे त्यांनी दिलेली आहे. आणि ही जी संपत्ती आहे प्रतिज्ञापत्रावरती जे दाखवायला लागते ती अधिकृत असते, ती दाखवायला लागते. बाकी कोणाची काय संपत्ती आहे मला माहीत नाही, काही जणांची संपत्ती परदेशात असते. आता क्षीरसागरांच्याबद्दल मी ते म्हणत नाही, एकूण म्हणतो, हे लक्षात घ्या. आता शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करणारे नेते किती तकलादू आहेत हे देखील राजू शेट्टींनी दाखवून दिलं. त्यांनी म्हटलं की समर्थनार्थ जमा झालेले सातबारे द्यावेत अशी माहिती मागवली ती, म्हणजे संग्रामसिंह कुपेकरांनी समर्थनार्थ जमा झालेले सातबारे नावे द्यावेत अशी नावे द्यावीत सातबाऱ्यावरची अशी माहिती मागवली, पण एकही सातबारा जमा झाला नाही.
गडहिंग्लज चंदगडमधून शक्तिपीठ महामार्ग जात नाही तरी देखील मुख्यमंत्री फडणवीस यांना खुश ठेवण्यासाठी शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चा निघाला होता. मी एकीकडे क्षीरसागरांना आव्हान दिलं, कारण क्षीरसागर शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे झाला पाहिजे करत होते, त्यांना आव्हान दिलं राजू शेट्टींनी. आणि बाकीचे जे समर्थक होते की जे केवळ फडणवीसांना खुश करण्यासाठी म्हणून ज्या जिथून जाणारच नाही तिथलेही लोक गोळा केले आणि त्यांनी मोर्चा काढला समर्थनार्थ, तोही किती तकलादू होता, बोगस होता हे लोकांच्या लक्षात आलं. कोणीही शक्तिपीठासाठी अजून जमीन दिलेली नाही. राजू शेट्टींनी पंढरपूरच्या विठोबाच्या इथे सुद्धा साकडं घातलं की यांना सद्बुद्धी देव फडणवीसांना, शक्तिपीठ महामार्गास रद्द करा म्हणून, आणि शेतकऱ्यांच्या नावाचा म्हणजे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, त्यांचा सातबारा कोरा करा, यासाठी साकडं घातलं. आता मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना हकलवून लावा म्हणून राजू शेट्टी ठिकठिकाणी सभा घेत आहेत, बैठका घेत आहेत, भजनं करतायत ते स्वतः. वेगवेगळ्या प्रकारची कल्पक आंदोलनं त्यांनी केली. आणि शक्तिपीठ बघा, विदर्भापासून तो जे जिथून होणार आहे नागपूरच्या इथनं तिकडनं गोव्यापर्यंत, त्या सगळ्या ठिकाणी राजू शेट्टींनी जाऊन आंदोलनं केली, मोर्चे काढले. आज बघा महाराष्ट्रामध्ये STची काय अवस्था आहे, महाराष्ट्राच्या शिक्षण खात्याची काय अवस्था आहे, आरोग्य खात्याची काय अवस्था आहे, पैसे नाही आहेत. अनेक कर्मचाऱ्यांच्या म्हणजे जागा रिक्त आहेत, पदं भरता येत नाहीत, पैसेच नाही आहेत. सरकार 10 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे, 90,000 कोटींची कंत्राटदारांची बिलं थकलेत, पण 86,000 कोटींचा शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे. कारण दुष्काळमुक्ती कशी होणार असा प्रश्न फडणवीसांना पडलाय. म्हणे फडणवीस म्हणतात की दुष्काळमुक्ती होणार, त्याच्यामुळे पर्यटनाला चालना मिळणार, असं लाखो लोकांना रोजगार मिळणार असं फडणवीस म्हणतात. पण शक्तिपीठ महामार्ग कोणी मागणी केली होती का? भाविकांनी केली होती मागणी? शक्तिपीठ महामार्ग व्हावा म्हणून कोणीच मागणी केली नव्हती. बरं, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी मागणी केली होती का? त्या ठिकाणच्या लोकांनी कोणीच मागणी केलेली नव्हती. मग शक्तिपीठाला विरोध आहे, लोकसभेमध्ये फटका बसला. त्यानंतर अक्कल आली एकनाथ शिंदे सरकार. मग एकनाथ शिंदे सरकार म्हणाले की हा मार्ग थोपवणार नाही आणि हे सगळं स्थगित करतोय म्हणून. आणि तसं GR काढला त्यांनी की आता काही भूसंपादन होणार नाही, सगळं स्थगित होणार काम शक्तिपीठ महामार्गाचं.
मग विधानसभेत यश मिळाल्यानंतर मग फडणवीसांनी तो GRच रद्द करून टाकला की हे स्थगितीचा जो होता सगळा जो स्थगिती दिली आहे, भूसंपादन करणार नाही, कुठलंही कामच करणार नाही त्या संबंधी. शक्तिपीठ महामार्ग स्थगित केला होता, म्हणजे जवळजवळ रद्दबातलच केलं, चित्र निर्माण केलं होतं. पण तसं झालं नाही. फडणवीस म्हणाले करणारच. आणि फडणवीसांचं माहिती आहे तुम्हाला की हिंदी सक्ती लादणारच, तिसरी भाषा आणणारच, तुम्ही विरोध करता का मी करणारच, ही फडणवीसांची जिद्द आहे. आणि राजू शेट्टींनी म्हणूनच दंड थोपटलेले आहे. त्यांना असंख्य शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळतो, वाढता पाठिंबा मिळतो आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करून दाखवूच असं ते म्हणतात. फडणवीस म्हटलं की समृद्धी महामार्गाला विरोध झाला होता, ज्यांचा विरोध होता तेच आता त्याच्यावरनं कार घेऊन चाललेले आहेत. समृद्धी महामार्ग आणि याचा हे दोन्ही विषय वेगवेगळे आहेत. मग समृद्धी महामार्गातनं कोणाला समृद्धी मिळाली, कोणाकडे आली हे आपल्याला माहिती आहे. शक्तिपीठ महामार्गची कोणी मागणीच केलेली नव्हती ना. आणि एक मार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग, याची गरज काय हे सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे, काही गरजच नाही याची. बरं, हा शक्तिपीठ महामार्ग झाला की अगोदरच आता सांगली कोल्हापूरमध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती आहे, गाळ आहे कृष्णेच्या याच्या ठिकाणी पाताळ वेगवेगळ्या तिथल्या नद्यांमध्ये गाळ आहे आणि त्यामुळे थोडं काही झालं की पूर येतो तिथे. शेतीचं अनेक दिवस पाणी साचून राहिलं की शेतीचं नुकसान होतं. जेव्हा हा नवा महामार्ग होईल तेव्हाच पुन्हा पाणी साचून राहील, काही ठिकाणी भराव टाकायला लागेल आणि त्यामुळे पूरस्थिती येणारच, शंकाच नाही त्याबाबत. राजू शेट्टींनी सांगितले अनेक त्याच्यातले धोके दाखवून दिले. शिवाय हा मार्ग जिथून आंबोली किंवा त्या याच्यातनं आजरा शिवाजी सावंतांचं गाव तिकडनं सगळं जाईल, तो सगळा इको सेन्सिटिव्ह झोन आहे. माधव गाडगीळ समितीने सांगितलंय हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे. मग कोकणामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन वगैरे सगळा अहवाल आणि हे सगळं चुलीत जाऊ देत असा पवित्रा नारायण राणेंनी घेतला होता. मग ज्यांनी कोकणाचे सुपुत्र आहे सगळे, काळजी घ्यायला पाहिजे, त्याची काळजी माधव गाडगीळ करतात, पण यांना त्याची काही फिकीर नाही. इको सेन्सिटिव्ह झोन आहे, त्यांना सगळ्या टेकड्या उद्ध्वस्त करायच्या आहेत, सगळ्या शेतीची वाट लागली तरी चालेल, पण मोठमोठे इमले उभारायचे आहेत, टॉवर्स असायला पाहिजे तिथे. विकासाची संकल्पनाच वेगळी आहे त्यांची. हा विकास म्हणत नाही त्याला. आणि शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही बळकावणार, बरं, आता याच्या अगोदर कोयनेच्या वेळी काय झाले, चांदोली धरणाच्या वेळी काय झाले, त्यांचं पुनर्वसन झाले का? अनेक जमीन, अनेकांना नुकसान भरपाई मिळाली नाही. ज्या जमिनी दिल्या त्या बोगस जमिनी, फालतू जमिनी दिल्या आहेत की ज्याच्यात उपजाऊ नाही आहेत त्या. अनेक ठिकाणी कोर्टाच्या याच्यामध्ये कोर्टाच्या प्रश्ना पेचात अडकलेल्या जमिनी आहेत. थोडीशी कॅश द्यायची, जमीन द्यायची, पण ही कॅश शेतकऱ्याच्या हातात आली तर ती राहत नाही, टिकत नाही. शेतकरी उद्ध्वस्त होतो, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं. शक्तिपीठ महामार्गाची म्हणूनच गरज नाही. मी तुम्हाला सांगतो आज या निमित्ताने काही गोष्टी सांगायच्या तुम्हाला की बघा, अलीकडे बड्या उद्योजकांचे 53 बड्या एका म्हणजे अनिल अंबानीचे 53 बँकांचे 49,000 कोटी रुपये होते बाकी त्यांच्याकडे, अनिल अंबानी उद्योगपतींकडे 455 कोटी रुपयात सेटलमेंट झाली त्यांची. बाकी पैसे ठेवीदारांचे ते गेले. असे 3 लाख कोटी रुपये अलीकडच्या काळामध्ये बड्या उद्योगपतींचे माफ झाले, लक्षात घ्या. आणि उलट शेतकऱ्यांना काय अवस्था आहे शेतकऱ्यांची बघा. 2020मध्ये ज्याला शेतकरी विजेता म्हणजे पुरस्कार मिळाला होता चांगला शेतकरी म्हणून, त्या कैलास अर्जुन नागरेने आत्महत्या केली मार्चमध्ये, तुम्हाला आठवत असेल. गेल्या 2015 ते 2024 या काळात महाराष्ट्रात 37,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आणि या जानेवारी 2025 मध्ये जानेवारी ते मार्च या काळातच दर 3 तासांनी एका शेतकऱ्याची आत्महत्या होती, दर 3 तासांनी. नंतर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की बंगाल, पश्चिम बंगाल, बिहार, ओडिशा, उत्तराखंड, गोवा, त्रिपुरा, दिल्ली, लक्षद्वीप, पुडुचेरी येथे एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केलेली नाही आहे. आत्महत्या होणाऱ्या राज्यामध्ये महाराष्ट्र आघाडीवरती आहे आणि 767 आत्महत्या या पहिल्या 3 महिन्यातच झालेल्या या वर्षात. याचं आपल्याला काही वाटत नाही. कशामुळे होतात आत्महत्या या? महाराष्ट्राचा विकास होते, 1 ट्रिलियन इकॉनॉमी, मेट्रोचा विस्तार, मोनोचा विस्तार, अमुक महामार्ग, तमुक महामार्ग, अरे पण शेतकऱ्यांची स्थिती काय आहे, कशामुळे ही, याचा विचार नाही करायचा. तुम्हाला सांगतो, कापसाला 7,550च्या आसपास भाव मिळायला पाहिजे क्विंटलला, 5-6 हजार रुपये.
तूर डाळ 7,500, त्याच्याऐवजी 6,000 ते 6,500. सोयाबीन 4,800च्या आसपास तरी मिळायला पाहिजे, तो 3,800च्या आसपास. कुठल्याही पिकाला चांगला भाव मिळत नाही. शेतकऱ्याची अवस्था त्यामुळे हे आहे. आणि जरी सांगितलं की MSP आम्ही देऊ, खरेदी केली जात नाही ना तशा प्रकारे. भाव जर बाजार भाव खाली गेला तर MSPनुसार खरेदी केली जात नाही तेवढ्या प्रमाणावर. शेतकऱ्याची त्यामुळे एक प्रकारे फसवणूक होते. अनेक ठिकाणी 1-1 हजार फूट बोर घ्यायला लागतं, कारण भूजलाची पातळी खाली गेलेली आहे, त्याचा खर्च वाढतो. एकीकडे तुम्ही महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ते देतात, कॉर्पोरेशनच्या कर्मचाऱ्यांना देतात, त्यांच्या पगारात वाढ होते, पण शेतकऱ्यांचं काय होणार, शेतकऱ्यांना काय मिळतं? अशी स्थिती शेतकऱ्यांची आलेली आहे. आणि त्यांच्या कृषी साधनांवरती 18-18% GST आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ केंद्राचे 6,000, महाराष्ट्राचे 6,000 असे 12,000 मिळाले तरी शेतकऱ्याला नुकसान किती होतं आहे आणि तुम्ही फक्त 12,000वरती ती बोळवण करताय, हे योग्य नाही. बड्या उद्योगपतींना वाटेल ते त्यांनी केलं, कर्ज बुडवली बँकांची, सरकारी बँकांची, तरी ती माफी द्यायची आणि शेतकऱ्यांच्या घरावरती जप्ती आणायची, कर्जमाफी देऊ असं सांगून त्यांची मतं घ्यायची आणि आता मारा तिकडे असं म्हणायचं. काय चाललंय काय? आणि शक्तिपीठ महामार्ग मागितला नसताना महाराष्ट्राची स्थिती काय आहे? ST गाड्यांची अवस्था बघा, मुंबईत BSTची अवस्था काय बघा, अनेक ठिकाणची तुम्ही जर बघितलं शाळांची काय अवस्था आहे, हॉस्पिटल्समध्ये डॉक्टर्स नाही आहेत आणि तुम्ही शक्तिपीठ महामार्ग 86,000 कोटींचा करताय, हा खरा प्रश्न आहे आणि म्हणून त्याला ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे. आज गोष्ट अशी आहे की आपले कृषी खात्यामधला भ्रष्टाचार आपण कमी करत नाही, तो मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि तुम्ही काही महागडे प्रकल्प हातात घेताय, कारण ते तुम्हाला प्रेस्टीजचे प्रकल्प आहे आणि तुमचं त्यामागचं कारण काय की का पाहिजे तुम्हाला शक्तिपीठ महामार्ग? मंत्र्यांनी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी अगोदर जमिनी घेऊन ठेवल्यात का तिथे आणि त्याच्यानं त्यांना बक्कळ फायदा मिळायचा आहे का? तुम्ही आग्रह धरताय? शेतकऱ्यांचा लाखोंचा मोर्चा आला तरच तुम्हाला शहाणपण येणार. आणि तुम्ही जर वचन दिलं होतं एकनाथ शिंदेनी, त्याचं काय झालं? जो शब्द दिला होता की विरोध असेल तर आम्ही थोपवणार नाही, मग का तुम्ही करता थोपवताय? आणि देवेंद्र फडणवीसांचा हा हट्ट का आहे?
विकास तुम्हालाच कळतो फक्त? विकासाची व्याख्या केवळ तुम्हीच करता? राजू शेट्टींना समजत नाही ते? कॉम्रेड अजित नवल्यांना समजत नाही ते? बच्चू कडूंना विकास माहिती नाही आहे का फक्त तुम्हालाच कळतो तो? सामान्य शेतकऱ्यांचंही दुःख तुम्ही समजून घेऊ शकत नाही, त्यांना उद्ध्वस्त करताय तुम्ही. आणि कोल्हापूर आणि सांगलीमधली शेती बघा, तिथे द्राक्षाची चांगली बागायत आहे, ऊस चांगला आहे, त्याचा दर्जा चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे. महाराष्ट्राची शान आहे तिकडची ऊस शेतकरी म्हणजे, किंवा द्राक्षाची आणि अन्य अनेक कॅश क्रॉप्स. कोल्हापूर सांगलीची जमीन चांगली आहे आणि तुम्ही त्यांना संपूर्ण जमिनीपासून उद्ध्वस्त करताय. राजू शेट्टी यांनी म्हणून दंड थोपटले. अशा प्रामाणिक माणसाला त्यांचा भले पराभव झाला असेल, कारण आज विजयसुद्धा जो असतो, निवडणुकीतला विजय आणता येतो. वेगवेगळे मार्ग आहेत. How to win an election हा एक वेगळा मार्ग आहे. राजू शेट्टी यांच्यासारख्या साध्या भोळ्या माणसाला अनेकदा पराभव पचवावा लागतो. महाराष्ट्रातले अनेक चांगले नेते आहेत, ते निवडणुकीत पराभूत झाले आणि प्रचंड भ्रष्ट असलेले माणसं, केवळ नेत्याची चमचेगिरी करणारे, लाळघोटेपणा करणारे, बाजू बदलणारे, पलटी खाणारे असे नालायक माणसं ही अनेकदा निवडून आलेली आहे. ही नालायक माणसं, ही बदमाश माणसं, ही करप्ट माणसं टोल विरोधी कोल्हापूरमध्ये आंदोलन करणाऱ्यामध्ये तिथे आंदोलनाची हवा असते त्या जायचं आणि त्यांचं पलटी मारणारे हे भ्रष्ट नेते कोल्हापूरमधले काही, हे आज जर राजू शेट्टींच्यावर आरोप करणार असतील तर कोल्हापूरच्या सांगलीच्या जनतेने त्याचा समाचार घेतला पाहिजे. राजू शेट्टींनी जे आव्हान दिलं तिथून पळ काढला राजेश क्षीरसागरांनी. पण आज शिंदे सेनेचे जे राजेश क्षीरसागर आहेत त्यांना हे सांगावं असं वाटत नाही लोकांना की आम्ही आश्वासन दिलं होतं की शक्तिपीठ महामार्ग होणार नाही, स्थगिती दिलेली आम्ही, ती स्थगिती उठवली गेल्यानंतर राजेश क्षीरसागर त्याच्याबद्दल काय बोलतायत, त्यांची काय भूमिका आहे, किंवा तिथले दुसरे अपक्ष आमदार काय ते शिवाजी पाटील मला वाटतं ते काय म्हणतायत आज, यांची बोलती का बंद झालेली आहे आज? आणि फडणवीसांच्या विरोधात या शक्तिपीठ महामार्गाच्या बाजूने बोलण्याची यांची शामत नाही आहे का? त्यासाठी राजीनामा देण्याची तयारी शिंदे सेनेचे लोक दाखवणार आहेत का की आमच्या नेत्यांनी शब्द दिला होता आणि तो GRच बाद करून टाकला फडणवीसांनी?
पण यांना कशाचं काही पडलेलं नाही. काही जणांना नेत्याला फक्त स्वतःची समृद्धी हवी आहे. काही जणांना शक्तिपीठ महामार्गाचं महत्त्व का वाटतंय? कारण त्यांनी जमिनी घेतलेल्या असतील. काही जणांना महाशक्तीचं पीठ दिल्लीचं ते सगळ्यात महत्त्वाचं वाटतंय. आणि त्यामुळे राजू शेट्टींसारख्यांना आणि त्यांच्या अनेक त्यांचे बरोबरचे जे सगळे सहकारी आहेत, त्यामध्ये अनेक चांगले सहकारी आहेत, रावसाहेब आलासे आहेत आणि अनेक सहकारी आहेत त्यांचे, सगळ्यांची नावं मी घेत नाही आहे, पण हे सगळे जे सहकारी आहेत ते दंड थोपटून उभे आहेत. आणि फडणवीस, तुम्ही लक्षात ठेवा, राजू शेट्टी हार मानणार नाहीत आणि शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही. तिथे महाराष्ट्रावरती इतका कॉस्टली प्रकल्प, इतका महागडा प्रकल्प लादण्याची गरजच नाही. या 86,000 कोटीतून महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे राहिले ते कर्ज तुम्हाला माफ करता येईल किंवा शेतकऱ्यांसाठी काही स्थायी योजना करता येईल शेतकऱ्यांसाठी, किंवा तुम्हाला आरोग्य खात्यावरती मध्ये कर्मचारी नेमता येईल, तुम्हाला प्राथमिक आरोग्य रुग्णालय चांगली करता येतील, तुम्हाला बंद पडलेल्या शाळा सुरू करता येतील. पण फडणवीस, तुम्हाला करायचं काय मला माहिती नाही. फडणवीस, राजू शेट्टींची आणि शेतकऱ्यांची ही हाक ऐका आणि शक्तिपीठ महामार्ग मोडीत काढा, एवढंच आवाहन करतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ आणि यापुढचेही व्हिडिओ व्हायरल करा ही विनंती. धन्यवाद.